सार्वजनिक मंडळाच्या गणपतीबरोबर घरगुती गणपतीचेही मिरजेत भक्तिमय वातावरणात आगमन. पारंपरिक वाद्य व ढोल ताशांच्या गजरात आगमन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विघ्नहर्त्या गणरायाचे मंगलमय वातावरणात मिरजेत आगमन झाले. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात घरगुती गणपतीसहित सार्वजनिक मंडळांच्या गणपतीचं आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात होत आहे. विविध आकारातील आणि आकर्षक सुबक गणेश मूर्ती बाजारपेठेत उपलब्ध आहेत. बाप्पांच्या आरासासाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या सजावट साहित्यानं बाजारपेठ सजले आहेत. कालपासूनच वैविध्यपूर्ण आकर्षक फुलांच्या माळा व लटकन, झिरमळ, लॉन, फुले, कमानी, कुंदन, टिकल्यांचा वापर केलेले झुंबर असे विविध प्रकारचे साहित्य बाजारात उपलब्ध आहेत. आज आपल्या गणरायाचं स्वागत करण्यासाठी कालपासूनच मोठ्या थाटामाटात गणरायाच्या आगमनाची तयारी करण्यात आली होती. मिरजेतील गणेशोत्सव हा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधील मोठा उत्सव मानला जातो. लाडक्या गणरायाचं वाजत गाजत ढोल ताशे, पारंपरिक वाद्य आणि साऊंड सिस्टीमच्या घरगुती गजरात आणि मंडळातील गणरायाचं मोठ्या भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढून आगमन करण्यात आले. आपल्या लाडक्या बाप्पासाठी मिरज नगरी गणपती बाप्पांच्या जयघोषात दुमदुमली.